नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? मी प्रिया आपल्या मयूर ज्वेलर्स या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर तुम्हाला तर माहितीच आहे, आपल्या मयूर ज्वेलर्सच्या पुण्यामध्ये 3 शाखा आहेत. तर पहिली शाखा जी आहे ती आहे कर्वेनगरला, दुसरी शाखा जी आहे ती आहे शिवनेला आणि तिसरी शाखा जी आहे ती आहे लक्ष्मी रोडला. तर आज आपण आलेलो आहोत शिवण्याच्या शोरूमला. तर आज आपण बघणार आहोत ट्रेडिशनल असे मोत्यांचे दागिने. तर हे बघा, हा पूर्ण सेट आहे. वरती हे गळ्याला खेटून असा हार आहे आणि हा लॉंग आहे आणि त्यावरती हे असे इयरिंग आहेत. तर असे आज आपण मोत्यांचे भरपूर असे छान छान सेट पाहणार आहोत. तर आतापर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला देखील लाईक करा आणि तुम्ही देखील आम्हाला सुचवू शकता की तुम्हाला अजून कुठले दागिने पाहायला आवडतील. तर चला, वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओकडे वळूया. तर पहिले जो हा आहे तो आपण हा हार बघूया. तर हे जे आहे ते मोत्यांचं चोकर आहे, बघा तुम्हाला दिसत असेल तर इथे मोत्यांचं चोकर आहे आणि त्यानंतर हा लॉंग हार आणि त्याच्यावरती हे इयरिंग. तर इथे छोटे छोटे असे हे मोती आहेत आणि मध्ये असे फुलांचे एक एक अशा डिझाईन आहेत आणि अशी खाली ही मण्यांची माळ आहे. तर असा हा सेट आहे. तर मी तुम्हाला हा घालून दाखवते की याचं लुक कसं दिसतं ते. तर हे बघा, हा जो सेट आहे तो गळ्यात घातल्यानंतर एवढा सुंदर दिसतो आहे की बाकी कुठलेच दागिने घालायची गरज नाही याच्यावरती. इयरिंग सुद्धा खूप सुंदर दिसत आहेत. चोकर, लॉंग हार आणि इयरिंग, तर असा हा सेट आहे. तर हा बघा, हा आहे सेकंड सेट. तर यामध्ये ग्रीन आणि पिंक कलरचे मोती आणि असे डायमंड अशामध्ये हा सेट आहे. तर हा असा लॉंग हार आहे आणि त्याला इयरिंग आहे. तर पहिला जो पाहिला आपण त्याला चोकर देखील होतो, पण हा जस्ट लॉंग हार आहे आणि असे इयरिंग्स आहेत त्याला. तर असा हा सुरेख असा हार आहे. तर हा बघा, हा आहे सेकंड हार मोतीमध्ये आणि ग्रीन आणि पिंक कलरचे डायमंड आहेत आणि काही मोती देखील आहे याच्यामध्ये आणि व्हाईट मोतींमध्ये आहे हा बाकीचा पूर्ण. त्याचे हे इयरिंग्स हेवी आहे आणि सुरेख असे आहे. ज्यांना असे हेवी इयरिंग्स घालायला आवडतात त्यांच्यासाठी मस्त आहेत आहे हे. तर आता जो आपण सेकंड हार बघितला त्यामध्येच हा आहे. जस्ट पेंडंट चेंज आहे दोघांचं. याचं जे आहे ते पूर्ण भरीव आहे आणि डायमंडमध्ये आहे. पट्टी दोघांची देखील सेम आहे. तर हा जो आहे तो आहे थर्ड हार. हे बघा, याचं पेंडंट जे आहे ते भरीव आहे पूर्ण.
तर हा आहे 4 नंबरचा सेट आणि इथे व्हाईट मोती आहेत आणि बाकी खाली जे आहेत ते ग्रीन आणि पिंक कलरच्या मोतींनी असं भरीव आहे पूर्ण. आणि बघा याचं पेंडंट देखील गोल्डन कलरमध्ये भरीव आहे. इयरिंग देखील भरपूर असे मोठे आहेत छान. तर असा हा सेट आहे.
टेम्पलपेक्षा हा छान वाटतो. टेम्पल असं मग आपला एक प्रॉपर असाच आहे.
खूप सुंदर असे याचे इयरिंग आहेत मोठे लॉंगमध्ये आणि फेस असा एकदम उठून दिसतोय छान या इयरिंगमुळे आणि या हारमुळे. तर अशा प्रकारे आज आपण मोत्यांमध्ये असे लॉंग हार किंवा चोकर आणि इयरिंग्स बघितलेले आहेत. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. तर व्हिडिओ जर आवडला तर मयूर ज्वेलर्स या YouTube चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा. चला परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.